सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत आणि लोककल्याणाच्या हेतूने सामाजिक कार्यकर्ते सूर्यकांत भुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त बावधन येथे भव्य मोफत नेत्र तपासणी, चष्मे वाटप आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये पुण्यातील देशपांडे हॉस्पिटलच्या नेत्रतज्ज्ञामार्फत नागरिकांची मोफत डोळ्यांची तपासणी केली असून गरजू नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले आहेत. यात 200हून अधिक नागरिकांनी या मोफत तपासणीचा लाभ घेतला. याशिवाय आरोग्यदायी समाजनिर्मितीसाठी रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले. यावेळी 100हून अधिक रक्तदान करणाऱ्यांना प्रमाणपत्र व अल्पोपहार देण्यात आला. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि सामाजिक जबाबदारी पार पाडावी, असे आवाहनही ॲडव्होकेट अनिल भिलारे व आयोजकांकडून करण्यात आले होते. याप्रसंगी बावधान व परिसरातील नागरिक व मित्र परिवार मोठ्या संख्येने सहभागी झाले.
नमस्कार, मी सूर्यकांत भुंडे, सूर्यकांत मुंडे सोशल फाउंडेशनच्या वतीने आज माझ्या वाढदिवसाच्या औचित्याने देशपांडे नेत्रालयाचे शिबिर आयोजन केलं होतं. डोळ्यांची तपासणी मोफत आणि चष्मे वाटप केले. त्या 200 ते 250 लोकांना ते वाटप झालं. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिराला पण लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अशा पद्धतीने एक सामाजिक बांधिलकीच्या स्वरूपात ते वाढदिवसाचं औचित्य साधून आजचा दिवस साजरा केला. नागरिकांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अशा प्रकारचे सामाजिक कार्यक्रम मी गेले 3-4 वर्षापासून राबवत आहे. त्याला सर्व नागरिक सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद देतात.